श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. बाबांनो, परमेश्वराने या जगामध्ये दोनच प्रकारच्या योनी जन्माला घातलेल्या आहेत. त्या म्हणजे एक मानव योनी, त्यामध्ये सर्व मानव, परमेश्वराकडे जातपात हे काही नसून, दुसरी योनी म्हणजे भोग योनी. त्या भोग योनीमध्ये या पृथ्वी तलावर जेवढे काही पशु पक्षी प्राणी आहेत, मानव असो किंवा पशु पक्षी प्राणी असो, जे 84 लक्ष योनी जीव आहेत त्यांना आपल्या पूर्वजन्माच्या प्रारब्धानुसार मानव योनी आणि भोग योनीमध्ये जन्म मिळतो. थोडक्यात मनुष्य जन्म मिळत असताना किंवा मिळाल्यानंतर आपण चांगले कर्म केल्यानंतर आपणास नक्कीच मानव जन्म पुन्हा मिळणार आणि याच मानव जन्मामध्ये आपल्या हातून जर वाईट कर्म घडली तर आपला नक्कीच पशु योनीमध्ये 100% जन्म मिळणार. कारण सध्याच्या कालखंडामध्ये आपण पाहतो, मानवाने एखादा गुन्हा केला तर त्याला त्या गुन्ह्याची शिक्षा देण्यासाठी जसे कोर्ट, न्यायालय आहे, त्याप्रमाणे भगवंताकडे, परमेश्वराकडे पण त्याचप्रमाणे कोर्ट असून आपल्या हातून जे काही चांगले वाईट कर्म घडते त्या कर्माची नोंद आपल्यासोबत 24 तास असणारे चित्रगुप्त आणि धर्मगुप्त हे त्याची नोंद करत असतात. आणि काय चांगले आहे, काय वाईट आहे हे आपणाला सर्व कळते, परंतु आपण त्या गोष्टीचा विचार न करता हे बरोबर नाही हे कळून सुद्धा आपण त्या गोष्टी करतो, म्हणजे वाईट गोष्टीकडे वळतो. म्हणून आपली पशुयोनीकडे जाण्याची वाटचाल चालू असते. म्हणून आपण आपल्या हातून जेवढे काही चांगले सत्कर्म घडेल याच प्रयत्नामध्ये राहावे, कारण आपण मानव योनीमध्ये जन्माला आलो, आपल्याला चांगले वाईट कळते, आपल्याला शुद्ध अन्न खाण्यासाठी पाहिजे, शुद्ध पाणी पिण्यासाठी पाहिजे, चांगले वस्त्र, चांगले कपडे घालण्यासाठी पाहिजे, सुखी जीवन पाहिजे, आयुष्य आराम पाहिजे, धनसंपत्ती पाहिजे. या उलट या मानव जन्मामध्ये आपल्याकडे सर्व काही आल्यानंतर आपण या विपरीत वागून वाईट कर्म करतो, म्हणून आपण पशु योनीमध्ये जातो आणि तिकडे जाऊन आपणाला माहीत आहे पशु पक्षी प्राणी त्यांना शुद्ध काय आणि अशुद्ध काय हे काहीही कळत नाही. तिथे ज्यांना पाणी दिसेल, पशु पक्ष्यांना प्राण्यांना ज्या ठिकाणी पाणी दिसेल त्या ठिकाणी ते पाणी पितात. ते नालीचे पाणी आहे किंवा शुद्ध पाणी आहे, अशुद्ध अन्न खातात. याचे कारण काय? तर मानव योनीमध्ये केलेल्या वाईट कर्मांचे ते या पशु योनीमध्ये अशुद्ध अन्न, नालीचे पाणी, जिथे डबकं साचलं असेल तेथील पाणी पिऊन आपण केलेल्या वाईट कर्माची शिक्षा भोगत आहेत. बाबांनो, प्राण्यामध्ये आणि आपल्यामध्ये किती फरक आहे? जसे आपण न्यायालयाने दिलेले शिक्षा कारागृहामध्ये जाऊन भोगतो, तसे भगवंत परमपिता परमेश्वर आपण केलेल्या वाईट कर्मानुसार आपणाला पशु पक्ष्यांच्या प्राण्यांच्या योनीमध्ये जन्माला घालून आपल्याकडून आपण केलेल्या गुन्ह्याची शिक्षा आपल्या प्रारब्धानुसार भोगून घेतो. म्हणून सर्वाभूती परमेश्वर पाहून आणि आपल्या जीवाचे कल्याण करून घेण्यासाठी भगवत भक्तीकडे वळा, नाम संकीर्तन करा आणि आपल्या जीवाचे कल्याण करून घ्या. कारण मनुष्य जन्म त्यात मनुष्य जन्म मिळून मुखी नाम संकीर्तन येणे हे फार दुर्लभ आहे. आणि ज्यांच्या मुखी नाम संकीर्तन येते त्या महात्म्यांनी इतर जीवाकडे, इतर मानवाकडे आपल्या जीवाचे कल्याण करून घेण्यासाठी जमेल त्या मार्गाने प्रयत्न करून भगवत भक्तीकडे वळवून प्राणीमात्रांचे कल्याण घडवून आणण्यासाठी अमूल्य मार्गदर्शन करावे अशी सर्व महात्म्यांच्या चरणी मी नम्र विनंती करतो.